यंदाचे वारकरी साहित्य परिषदेचे तिसरे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन शिर्डी या ठिकाणी 22 आणि 23 मार्च रोजी होणार आहे. या संमेलनासाठी संत तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्तपरायण संजय महाराज देहूकर हे संमेलनाध्यक्ष असणार आहेत, तर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे स्वागताध्यक्ष असणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, मराठी भाषा मंत्री उदय सामंत, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यावेळी उपस्थित राहणार आहेत. यंदा प्रथमच 9 राज्यातील वारकरी सांप्रदायिक प्रतिनिधी या संमेलनासाठी उपस्थित राहणार आहेत. संत साहित्याचा आणि मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसारासाठी हे संमेलन आयोजित करण्यात येत आहे.
रामकृष्ण हरी. वारकरी साहित्य परिषदेचे 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन श्री क्षेत्र शिर्डी येथे 22 आणि 23 मार्चला होत आहे. त्यासाठी संत साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून दिंडीकरी फडकरी समाज संघटनेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण संजय महाराज देहूकर हे जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज आहेत आणि त्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जलसंपदा हे आहेत. आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, मराठी भाषेचे मंत्री महोदय उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले हे येत आहेत. राम शिंदे साहेब विधान परिषदेचे सभापती येत आहेत आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक असं संत साहित्य संमेलन होईल. आणि पहिल्यांदाच आम्ही देशातल्या 9 राज्यातील लोकांना बोलवून वारकरी संप्रदायाच्या तिथं सन्मान करत आहोत.